आजच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमाचा या ठिकाणी मी अध्यक्षीय समारोप करत आहे. आणि त्यानंतर आपल्या सर्वांचे आवडीचे आणि माझे आवडीचे माझे मेहुणे राष्ट्रीय प्रबोधनकार भीमशाहीर साहेबराव येरेकर यांचा तुफान असा वादळी या ठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रम होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि मी बोलत असताना कृपया आपण सर्वांनी माझ्या शब्दाकडे लक्ष द्यावं. एक दोन मुद्दे मी अत्यंत महत्त्वाचे मांडणार आहे या ठिकाणी आणि महत्त्वाचा मेसेज देणार आहे. थोडं बोलत जरासं कसं होते, बोलले की माणसं जिवंत आहेत कळतात, कवा मेलेले आता पत्ता लागणार नाही, बसल्यावर चाललेत काय असे. तर थोडं रस रिस्पॉन्स देत जा, म्हणजे आहेत जिवंत आहे की नाही. इकडे स्टेजवर जा, भीतीला बसल्यासारखे बसू नका असे. तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, कोट्यावधी दलित पीडित बहुजनांचे उद्धारकर्ते प्रकांड पंडित, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, वसंतराव नाईक, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, भीमाई रमाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, ज्या ज्या महापुरुषांनी समानतेचा पुरस्कार केला अशा सर्वच महापुरुषांना या ठिकाणी मी त्रिवार वंदन करतो. धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या सर्वांचं आवडतं युवा नेतृत्व, जो कार्यकर्ता लहानपणापासून माझ्या सहवासात वाढला असा भगवानदादा भालेराव यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. एक त्याच्या पाठीवर थाप म्हणून आपण सर्वांनी त्याच्या टाळ्या वाजवून स्वागत करावं. तर पीठावरील मला माहित आहे, इथं नावापैकी कोणी आलं का त्याचंच नाव घेतो मी.
<laughs>
ते माझ्या लक्षात आणून द्या.
नाही, तुमच्या लक्ष समजा.
रिस्पॉन्स दे कुठं.
नाही नाही, काय करत नाही, काय करत नाही.
नाही तर माझंच नाव काढतील बातमी, सगळ्याचे नाव माझंच नाव नाही हा. नाही ना असं काही नाही तर घेतो नाव मी.
नाही नाही नाही, काय काय करत नाही.
नाही, सगळे समाजासाठी काम करणारे आहेत, नावासाठी कोण नाही. म्हणून जातीसाठी माती खाणारे उपस्थित सर्व मान्यवर, कार्यक्रमाला आले सर्व उपस्थित सर्व आंबेडकरी अनुयायी, सर्व गावकरी मंडळी, आपल्या सर्वांना जय भीम, जय संविधान.
जय भीम.
पण ज्याला ज्याला हात आहे त्याने हात वरे करा बरं. हात वरे करा, पॅरले झाले झाले परत खाली करा नका. क्या बात आहे. नाही, दोन नाही, एकच. बरं, थोडं थांबा भाऊ, जरा रेंज धरू नका प्लीज, जरा एक 5 मिनिटं फक्त. मला माहिती आहे संध्याकाळी टावरची गरज पडत नाही. ठीक नाही बापू, थांब ना माझ्याकडे, किती त्रास द्यायला. काय बाबा, पण त्या कोरोनात सर पहिल्या ह्याच्यात बरेच गेले, दुसऱ्या ह्याच्यात तर कोणीच वाचलं नाही. आबा कसं काय वाचलं दुसऱ्या लाटेमध्ये? कमाल आहे बा. चांगले चांगले गेले दुसऱ्या लाटेमध्ये. हा? बघा, नाही वाचल्यासारखा कमाल आहे की नाही? अहो, चांगले चांगले गेले दुसऱ्या लाटेमध्ये. हे काय आपण हा?
थोडं मधात जरा हे कर नका डिस्टर्ब. थांबा जरा. महत्वाचं तर असं थोडं विषयाकडे यायचं. परत एकदा एक महत्वाचा विषय आहे. अजून परत एकदा ज्याला ज्याला तोंड आहे त्याने हातवरी करा. तोंड आहे त्याने फक्त, प्लीज, विनाकारण कोणी हातवरी करू. ज्याला तोंड आहे त्याने. आहेत ना? तेव्हा अर्ध्या जणांना नाही. महिलामध्ये तोंड आहे त्यांनी खाली करा. ज्याला तोंड नाही त्यांनी वरी करा. शाबास, वा. काय प्रबोधन करावं आता?
अरे बापरे, नरम करू नका, कडक करा म्हणा.
तुम्ही सोबत घेऊन गेले असते ना, कडकच झालं असतं का? ते आपलं आपलं डाव साधून आले जातात, मला कडक भाषण करावं लागलं. असं राहते साधल्या डावाचे. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुलेच्या अवलादीचा असं त्यांनीच आवाज काढायचा. आमचे जिल्हा प्रमुख म्हणले, मनुवाद्याच्या अवलादीने आवाज काढायचा नाही. जे शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर आहेत त्यांनीच आवाज काढायचा आणि जोरदार नारा द्यायचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अण्णाभाऊ साठेंचा महात्मा फुलेंचा तथागत गौतम बुद्धांचा आज धर्मांतराला होऊन किती वर्ष झाली बघा, 56 आणि हे 25.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
किती वर्ष झाली माहित असेल तुम्हाला? किती झाले?
59.
69. आजही बरेच जण चुका करतात, धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणतात. म्हणजे साधं कार्यक्रमाला काय म्हणावं याचे आम्हाला भान नाही. धर्माचं महत्व मुसलमानाकडून शिकावं, धर्माचं महत्व शीख लोकांकडून शिकावं, धर्माचं महत्व ख्रिश्चन लोकांकडून शिकावं. आजही 69 वर्षे झाली आणि आम्ही आमच्या धम्माच्या बाबतीत सिरियसली नाही, थेरीच्या बाबतीत सर्वात पुढे, प्रॅक्टिकल तर आमचा काही घेणं देणंच नाही. तीन मुद्दे मांडणारे 5-5 मिनिटाचे आणि अत्यंत महत्वाचे. पहिला मुद्दा धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त. आपल्या सर्वाला माहित आहे, 14 ऑक्टोबर 1956 साली बाबासाहेबांनी धर्मांतर केलं आणि 15 ऑक्टोबर 1956 साली बाबासाहेबांचं धर्मांतर का? बघा विषय, थोडं लक्ष द्या. अहो, मनोरंजनासाठी कार्यक्रम असतात. आमच्या भगवान दादाने गौतमी पाटील नाचवली नसती.
क्या बात है, बहुत बढ़िया.
आजचा कार्यक्रम झोपलेल्या माणसाला जागं करणं, आजचा कार्यक्रम जागं झालेल्या माणसाला उभं करणं, आजचा कार्यक्रम उभ्या असलेल्या माणसाच्या एका हातात शिवबाची नंगी तलवार, दुसऱ्या हातात बाबासाहेबांची पेन देणं. अरे जेव्हा असं होतो, आम्ही बोलतो ना, अन्याय, बलात्कार, अन्याय. जेव्हा एक हातात शिवबांची नंगी तलवार आणि दुसऱ्या हातात बाबासाहेबांची पेन येतं, विनयभंग सोडा बे, बलात्कारही सोडा. आमच्या कोण्याही जाती धर्माची माय बहीण असेल, वाकडा जरी डोळा कोणी करेल, तो डोळा फाडण्याची ताकद तुमच्यामध्ये येते. ह्यासाठी कार्यक्रम आहे.
विषय धम्मचक्र प्रवर्तन. 15 ऑक्टोबर 1956 साली दीक्षाभूमीवर बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. त्यावर बाबासाहेबांचं दुसऱ्या दिवशी भाषण झालं. बघा, धम्म 2 तास बाबासाहेबांनी भाषण केलेलं होतं. फक्त त्याची एक लाईन सांगतो, अत्यंत आजच्या या टायटलला अनुसरून. बौद्ध धम्माच्या बाबतीत बाबासाहेब म्हणतात, मायानो आणि बहिणीनो, धम्म काही नाही, धम्म बाकी काही नाही, धम्म महासागर आहे. बाबासाहेब 15 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धम्माला महासागराची उपमा देतात आणि पुढे सविस्तर समजावून सांगतात. बघा मायानो बहिणीनो, धम्म हा महासागर आहे, तुम्ही धम्मात आलात. पुढे बाबासाहेब अडाणी असलेल्या समाजाला पटवून देतात, सांगतात, बघा, महासागरात नाल्याचं पाणी आलं, ओढ्याचं पाणी आलं, नदीचं पाणी आलं, महासागरात मिसळलं, एकरूप झालं. ओळखता येते का?
नाही.
बोला ना जरासं, तोंड मला.
नाही.
क्या बात आहे. बघा, बाबासाहेब तेच सांगतात, महासागरात नदीचं, नाल्याचं, ओढ्याचं एकदा पाणी आलं ते एकरूप होतं आणि मग कोणता या जगातला मायचा लालही ओढ्यातलं पाणी कोणतं, नदीतलं पाणी कोणतं, नाल्याचं पाणी कोणतं ओळखू शकत नाही, ते सगळं एकरूप होतं. मला सांगायचं, आम्ही जातीला कंटाळून बौद्ध धर्म स्वीकारला तर बाबासाहेबाला गाडीच्या खाली उतरलं जातीसाठी. वालकाने बाबासाहेबांची कटिंग केली नाही जातीमुळे, बाबासाहेबाला पाणी दुरून दिलं जातीमुळे. आणि त्या जातीची माती करण्यासाठी बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. उठलंय की आमचे कार्यकर्ते ते जातीवादी, ते मनुवादी, ते जातीवादी, ते मनुवादी. जबाबदारीने बोलतो, बाबासाहेबांचं नाव घेणाऱ्यानो, ज्या बाबासाहेबांनी जातीची माती करण्यासाठी बौद्ध धर्म स्वीकारला, त्याच बाबासाहेबांच्या अवलादीने सगळ्या पोटजातीची वंश.
बहुत बढ़िया दादा।
मला तुम्हाला विचारायचं, सर्वात जहरीला कोणी असाल तर मनुवादी नाही, जातीवादी नाही, तुम्ही आहात तुम्ही, मी नाही. पुढे त्याच भाषणात बाबासाहेब म्हणतात, डोळ्यात पाणी येतं बाबासाहेबांच्या. भाषण करताना बाबासाहेबांचं अंग थरथरतंय. बाबासाहेब म्हणतात, मायानो बहिणीनो, फार परिश्रमानं पवित्र असा बौद्ध धम्म मी तुम्हाला दिलेला आहे. वागतात बाबासाहेब, पण तुमचं आचरण, तुमचं चालणं, तुमचं बोलणं, तुमचं वागणं, तुमची कृती अशी चांगली ठेवा, जेव्हा तुम्ही रस्त्याने जासाल, माझा हिंदू असेल, शीख असेल, ईसाई असेल, तो तुमच्या पुढे नतमस्तक झाला पाहिजे.
क्या बात.
स्वतःला विचारा, तुम्ही चहा प्यात किती बसता?
धम्माची वाट कोणी लावली? म्हणून पुढे बाबासाहेब म्हणतात की त्या लोकांनी परत चिडू नये मला की महाराणी बौद्ध धम्म बाटविला. विचार करा, विचारा स्वतःच्या मेंदूला, बौद्ध धम्माला बाटविण्याचं काम केलं कोणी केलं? तुम्ही आणि मी केलं. बाकी तर दूर आहेत. आणि हे कोणतरी शुद्धीकरण झालं पाहिजे, साफ झालं पाहिजे. आम्ही पोट जातीच्या बाहेर गेलो नाही. जे पोटजात मानते त्याला इतरला शिवा द्यायचा, जातीवादी म्हणण्याचा नैतिक अधिकार पोचतो का वाटोरे सर? पोचतो का? म्हणजे बाबासाहेबांची घरी प्रतिमा ठेवायची, बुद्धांची ठेवायची, आणि पोरगी लग्नाला आली, पोरग लग्नाला आलं की मग शेळके बुवा सोयरानो, वाटोरे त्याचा सोयरा होय का? ते आमचं नव्ह, ते बुद्ध होय, बुद्धाचंच होय.
बुद्धाचं पण।
तर अडचण आहे, हा? अरे किती नालायकपणा. माझे काही हिंदू बांधव ऐकत असतील, बुद्धाला एकदा जात असताना एक प्रश्न विचारला, "बुद्ध, तुम्ही जात मानता का?" बुद्ध म्हणाले, "हो, मी जात मानतो." त्यांना आश्चर्य वाटलं, जातीचे माती करणारे बुद्ध, जाती अंतासाठी लढणारे बुद्ध जात मानतात. त्याला वाटलं काहीतरी बुद्धाचा गैरसमज झाला असेल. त्यांनी बुद्धांना पुन्हा प्रश्न विचारला, "बुद्ध, तुम्ही जात मानता?" "हो," म्हणे, "मी जात मानतो." त्याला वाटलं, साला बुद्धाच्या बाबतीत तर मी, बुद्ध म्हणजे समतेचा पुरस्कार करणारा, बुद्ध म्हणजे जातीच्या याच्या बाहेरचा माणूस, आणि बुद्ध तर म्हणतात मी जात मानतो. त्यांनी आश्चर्यापोटी बुद्धाला विचारलं, ऐका थोडं, तुम्ही जात मानता? हो. त्यांनी आश्चर्यापोटी बुद्धाला विचारलं, कोणती जात? बघा, बुद्धांनी सांगितलेल्या जाती, जे जे स्वतःला जातीचा ज्याला गर्व आणि माज आहे ना, त्याच लोकांसाठी, ज्याला पोट जातीचा माज आहे ना, त्या लोकांसाठी बुद्धांनी जाती सांगितल्या. बघा, आपण बुद्धाचे वारसदार आहोत. त्यांनी विचारले कोणत्या जाती, तर बुद्धांनी पहिली जात सांगितली हल्ल्याची जात. राहते का हल्ल्याची जात?
नाही.
हल्ल्याची जात होणार जास्त काम करायला.
हो.
जनावर, हल्ले जनावरांमध्ये.
हो, बरोबर.
बुद्ध म्हणतात, मी हल्ल्याची जात मानतो, डुकराची मानतो, गाढवाची मानतो, कुत्र्याची मानतो, उंदराची मानतो, तशीच फक्त आणि फक्त माणसाची जात मानतो, माणसात जात मानत नाही.
बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे बुद्धाने सांगितलं, हा बुद्ध जात मानते हल्ल्याची, डुकराची, उंदराची, मांजराची, तशीच माणसाची. बुद्धांनी पुन्हा प्रश्न केला, जात मानणाऱ्यानो, जे जे जाती मानतात त्याला माझा पहिला प्रश्न आहे, राशनच्या दुकानावर जाताना म्हणताय का तुम्ही हिंदूचे तांदूळ द्या, बुद्धाचे तांदूळ द्या, शिखाचे तांदूळ द्या?
नाही. नाही. नाही.
म्हणते कोणी?
नाही. नाही.
जात मानणाऱ्यानो, जेव्हा तुमचं पोट दुखते, मेडिकलवर जाता, म्हणता बुद्धाची गोळी द्या, हिंदूची गोळी द्या, मुसलमानाची गोळी द्या, शिखाची गोळी द्या?
नाही.
सगळ्याच गोळ्या चालतात एकच सगळ्या जातीला. एवढीच नाही, जेवढे या देशात धर्म आहे, धर्म मानणाऱ्यानो, देशात, भारतात जवळपास आठ धर्म आहेत माझ्या अभ्यासानुसार. ते धर्म मानणाऱ्यानो, एकच प्रश्न माझा, सगळ्याच धर्माच्या माझ्या बहिणी डिलिव्हरीसाठी 9 महिने 90 दिवस घेतात, पण भारताच्या सोडून द्या, अमेरिकेची बाई 9 महिने 90 दिवस घेते, जपानची बाई 9 महिने 90 दिवस घेते, चीनची बाई 9 महिने 90 दिवस. किती मूर्खपणा! आणि किमान बुद्धाचा आणि बाबासाहेबाचा वारसा सांगताना बाकीचे माझे भाऊ तर लई दूर राहते, सुधरतील तेव्हा सुधरत. तुम्ही बुद्धाला फॉलो करता, तुम्ही बाबासाहेबाला फॉलो करता आणि मग तुम्ही जर एवढी शपथ घेतली आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, माझं पोरगा असेल, पोरगी असेल, लग्नाला आल्यानंतर दोनच प्रश्न विचारेल, ते माणसाच्या अवलादीचं आहे का आणि बुद्धिस्ट आहे का? तर तुम्हाला फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार आहे.
सही बात है दादासाहेब, सही बात।
मी दुसरा एक मुद्दा सांगतो, तीन अत्यंत महत्वाचे. बघा, सगळ्यांनी डरकाळी भाषण दिले ते. गौतम तर तपूनच होता हात. ते मग आम्हाला धुते काय वाटलं, माझं एक्सप्रेशन बघले ना, तर ते आपल्याला धुते वाटलं. पण जरा माणुसकी दाखवली म्हणा, मन मोठं आहे त्याचं. बघा, काहीच माहित नाही. खास माझे मराठा भाऊ असतील, त्यांनी कृपया शब्दाकडे लक्ष द्या. बघा, मी माईकमध्ये बोलतोय, अनेक मान्यवरांनी भाषणं केली बिंदास. आमचे मित्र प्रहारचे जिल्हाध्यक्षही बोललेत. भगवानी बिंदास कार्यक्रम घेतला. माहित आहे का कशामुळे? बा, मी फेकत नाही.
फेका फेकीचं।
नाही, फेकाफेकीचं ते ठेका दिलेला आहे तुला माहित आहे.
अरे बापरे। अरे बापरे।
बघा, मुद्द्याकडे या. आणि सत्य मी काहीच नाही, काही तुम्हाला माहित नाही. मी भाषण जे करत आहे त्याला सर्वात मोठं कारण काहीच नाही. आमचे प्रहारचे मित्र बोलले, ते भाषण करतात, त्याला काय कारण आहे माहिती आहे का? भारतीय संविधान भाग 3, फंडामेंटल राईट, मूलभूत हक्क, आर्टिकल 19(1)(a). हे कशामुळे? फक्त याच्यामुळं, कोण्या जाती धर्माचं म्हणून कशाला भिवा आम्ही? तुम्ही जमलात माहित आहे, हे संविधानाने अधिकार दिला. आमचे भाऊ पोलीसवाले साहेब परवाना नाही दिले म्हणलं कार्यक्रम घेणं, तर आम्ही म्हणतो आमचा फंडामेंटल राईट आहे, अडवू शकत नाही पोलीसवाले आम्हाला. का? तर आर्टिकल 19(1)(2), आम्ही विनाशस्त्र शांततेने जमण्याचा आमचा अधिकार आहे कार्यक्रम घेण्यासाठी, कोणी रोखू शकत नाही. कारण 19(1)(2) हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे, कोणता मायचा लाल मोदी रोखू शकत नाही, लक्षात घ्या. बाबासाहेबांच्या संविधानाच्या अगोदर माहित नाही कोणतं संविधान होतं?
मनुस्मृती।
नाही, तू हुशार आहेस, तू. थोडं बोला, माहित आहे का? मनुस्मृती, बरोबर आहे? माझे मराठा भाऊ वटफळीमध्ये जेवढे असतील, ओबीसी असतील, अजून कोणते आहेत आपल्या समाजात वटफळीमध्ये?
बंजारा, माझे सगळे जे भाऊ, मराठा, ओबीसी, बंजारा, मातंग, जे जे असतील ते ऐका फक्त. बघा, बाबासाहेबाचं संविधान येण्याच्या अगोदर मनुस्मृती होती. बघा, मनुस्मृतीतला पहिला आपण धडा म्हणतो, संविधानाच्या याला धडा म्हणतो, धडा 12वा लेसन. मनुस्मृतीच्या याला काय म्हणायचे? अध्याय म्हणायचे, म्हणजे धडा आठवा. आपण आता कलम म्हणतो, तेव्हा मनुस्मृतीमध्ये कलमाला श्लोक म्हणायचे.
सही बात है।
श्लोक म्हणजे कलम, कलम 270. मनुस्मृतीला धडा आठवा, कलम 270. कृपया मन लावून ऐका, काय सांगितलं? सांगितलं, एक जातीर दिवी जातीस्तु वाचा दारुणा शिकणू जीवाय प्राप्नुया छंद जघन्य प्रभू. कानटाळ्या उघडते तुमच्या. याचा जर मराठी अर्थ मी सांगितला, त्याचा मराठी अर्थ असा आहे, ब्राह्मण सोडून जे आहे ते मी सांगायलो, ज्याला ऑब्जेक्शन असेल पुस्तक माझ्याकडे आहे.
क्या बात है, बहुत
त्याचा मराठी अर्थ असा आहे, इथे ब्राह्मण सोडून मराठा, तेली, माळी, कोळी, मातंग, आदिवासी, बौद्ध सगळेच त्यांनी गाणं गाण्याचा, कीर्तन करण्याचा, भजन करण्याचा, भाषण करण्याचा प्रयत्न केला, त्याची जीभ कल्ल्या सगट छाटा. म्हणजे आमच्या प्रांतच्या जिल्हाध्यक्षानं भाषण केलं असतं, आज मनुस्मृती असती तर आमच्या मित्राची जीभ छाटली असती, माझी जीभ छाटली असती.
वाह वाह, क्या बात, बहुत बढ़िया था सर।
म्हणजे माझ्या मराठा भावाला वाटत असेल आम्ही मोठे हो, नाही, मोठा एकच होता, सगळ्याची वाट लावणारा ब्राह्मण. बरोबर आहे की नाही? कोणी आहे का ब्राह्मण?
आहे का इथं?
आहे का? नाही, सगळ्यावर उत्तर आहे तुम्हाला. दादासाहेबाकडे सगळ्यावर उत्तर आहे, टेन्शन घ्यायचं. बघा, मी मनातलं सांगणालो, त्यात लिहिलं, ब्राह्मण सोडून मराठा, तेली, माळी, कोळी, बौद्ध, मातंग कोणी असेल, त्यांनी चांगलं ऐकण्याचा प्रयत्न केला, त्याच्या कानात उकळतं तेल टाका. ब्राह्मण सोडून मराठा, तेली, माळी, कोळी, मातंग, बौद्ध इत्यादी इत्यादी जे कोणी असतील, त्यांनी चांगलं म्हणजे कार्यक्रम बघण्याचा प्रयत्न केला, त्याचे डोळे फोडा. बघा मायानो आणि बहिणीनो, किती मोठी शिक्षा होते हो. पण माझ्या बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिलं आणि संविधान लिहिताना सांगितलं, आर्टिकल 1901 मध्ये मराठा असेल, तेली असेल, ओबीसी असेल, मातंग असेल, बौद्ध असेल, कानात तेल तर टाकणं सोड, डोळे फोडणं सोड, आमच्या बहुजनाकडे वाकडा डोळा जरी केला तर ही संविधानवादी अवलाद ते डोळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद संविधानाने दिली. पण काय झालं आता? आता मुद्द्याकडे तो काही तुम्हाला माहित नाही. आता काय झालं कोणाला माहित आहे? परत आपल्या राज्यात मनुस्मृती लागू झाली.
झाली लागू मनुस्मृती? तारीख लिहून घ्या, 10 जुलै 2025 ला फडणवीस सरकारने विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये जनसुरक्षा नावाचा कायदा पास केला. हे मनुस्मृतीची दुसरी आवृत्ती आहे. माहित आहे तुम्हाला? अरे, बाबासाहेबांच्या संविधानानुसार 20 जानेवारी 1962ला केदारनाथ सिंह विरुद्ध बिहार स्टेटमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बीपी सिन्हा आणि पाच जजच्या खंडपीठाने सांगितलं, अरे मोदी नाही, मोदीचा बाप जरी असेल तर इथला जमिनीवाला माणूस त्याच्यावर टीका करू शकतो, कोणता मायचा लालही रोखू शकत नाही. हा आमचा फंडामेंटल राईट आहे. साधा फाटका कार्यकर्ता, भाकरीला महाग असणारा कार्यकर्ता इथं बसून मोदीवर, मुख्यमंत्र्यावर टीका करू शकतो, हे सुप्रीम कोर्टाने 20 जानेवारी 1962ला न्यायालयाचे न्यायाधीश बीपी सिन्हा आणि पाच जजच्या खंडपीठाने 19(1)(a) ला समोर ठेवून सांगितलं. बोलण्या अधिकार आहे, म्हणजे तुम्ही ते राजद्रोह फिजद्रोह काही लावू शकत नाही, रद्द करून टाकला. पण माझा मराठा भाऊ असेल, माझा ओबीसी असेल, माझा आदिवासी असेल, माझा बंजारा असेल, माझा मातंग असेल, माझा बौद्ध असेल, आमच्या प्रहारचे जिल्हाध्यक्ष असतील, अरे आम्हा बहुजनांचा आवाज बंद करण्यासाठी या मनुवादी सरकारने परत जनसुरक्षा नावाखाली मनुस्मृती लागू केली. बहुजन बांधवांनो, तुम्हाला मान्य आहे का?
नाही.
मान्य आहे का? मान्य आहे का? आणि म्हणून हा आजचा कार्यक्रम, जोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान आहे त्याला डिस्टर्ब करायचं कोणी काम करत असेल तर ही बाबासाहेबांची अवलाद दुसरा भीमा कोरेगाव केल्याशिवाय राहणार नाही.
वा वा, वा वा, वा वा दासा।
आता पॉइंट क्रमांक 3 सांगतो, अत्यंत महत्वाचं. मिरच्या कुठे लागतात सांगा बरं.
ढुंगणाला.
मिरच्या कुठे लागतात?
ढुंगणाला.
इकडे लागायला.
ढुंगणाला हो.
शेवट माझ्या भाषणात तिसरा मुद्दा, 5 मिनिट, अत्यंत महत्वाचा. कोणी सांगाल का मिरच्या कुठे लागतात?
ढुंगणाला.
झाडाला गेल्या असं शेतात आणि मिरच्या त्या झाडाला.
हो ना हो साहेब.
हे अंतिम सत्य आहे. झाडाला लागतात मिरच्या, काही म्हणलो लागतात ना? पण मला एक कळत नाही, काही जणाला संविधानाचं नाव घेतलं की मिरच्या लागतात. लागतात की नाही? कुठे लागतात? नाव घेऊ नको. शेवट माझ्या भाषणात अत्यंत महत्वाचा मुद्दा. साले आई घाले बाराच्या अवलादीचे उठले की सुटले एक टार्गेट करायले संविधानाला. ते येड झाल्या माहिती आहे का, मिश्रा नावाचा ॲडव्होकेट?
सही बात है.
अनिल का?
अनिल मिश्रा.
अनिल मिश्रा.
हो.
बाबासाहेबांना संविधान लिहिलं नाही म्हणे.
ते रिटायर झाले आहे पण ते.
मग लिहिलं नाही तर भड्या सांग ना, तुझ्या मायच्या धगड्या लिहिले काय? मग नाव तर घे ना कोणाचं. संविधान लिहिलं नाही, एवढे क्लिअर सांगतो मी, डेट वाईज अत्यंत महत्वाचं आहे. कोणी माझ्यासोबत आर्ग्युमेंट करू शकता, फक्त द्वेष भावना. आमच्या मराठ्यांनी काय, आता मराठ्याला बाबासाहेबांची किंमत कळली. अरे त्या काळी बाबासाहेब संविधान लिहित होता आणि आमचे पंजाबराव बाबासाहेबांपेक्षा वयाने लहान होते तेव्हाचे कृषी मंत्री. तुम्हाला माहित असेल नसेल, पंजाबराव सुद्धा संविधान सभेचे सदस्य होते. करेक्ट? बाबासाहेब संविधान लिहितात आणि पंजाबरावचं आगमन. बाबासाहेब म्हणतात, या पंजाबराव, वेलकम, बसा. बसतात पंजाबराव. बाबासाहेब सहज म्हणतात, पंजाबराव, थोडे मी असे पाय मोकळे करतो, मग हे बघा मी काय लिहिलं ते. ते म्हणे, ठीक आहे बाबासाहेब. बाबासाहेब संविधान लिहिताना मराठा समाजाच्या पंजाबरावच्या हातात देतात संविधान जे लिहिणं चालू आहे. आणि बाबासाहेब पायाला मुंग्या येतात ना अशा, थोडे पाय मोकळे करतात असे. आणि मग बाबासाहेब फिरून आले, चित्र बदललं, पंजाबरावच्या डोळ्यात पाणी. बाबासाहेब आश्चर्यापोटी विचारतात, का हो पंजाबराव, काय झालं? माझ्या मराठा बांधवांनो ऐका, बाबासाहेबांनी पंजाबरावच्या डोळ्यातलं पाणी बघून विचारलं, पंजाबराव काय झालं? तर काय बोलतात माहित आहे? बाबासाहेब किती महान हो! अहो हा पंजाबराव माझ्या मराठा समाजामध्ये आजही गरीब आहेत. बाबासाहेब, त्यांना या आरक्षणाची तरतूद करा, हे मागण्यासाठी आलो बाबासाहेब. पण जगाच्या पाठीवर मराठ्याला आरक्षण द्या म्हणून कोणी न मागणार, मागणी न करता भारतीय संविधान भाग 16 विशिष्ट वर्गासाठी विशेष तरतुदी माझ्या मराठा बांधवासाठी मागणी न करता आर्टिकल 340 मध्ये कोणी तरतूद केली असेल ते फक्त आणि फक्त बाबासाहेब.
वा वा. वा वा दादा, वा, क्या बात है, बहुत बढ़िया.
आरक्षण मागायची गरज नव्हती. काय झालं, विदर्भातले हुशार होते मराठा, त्यांनी कुणबी पटकून समजून घेतलं. इकडं पाटील काय झाले, आम्ही कमी आहो का? सुमजळा ते पिळ काय म्हणल्यासारखं का? आता त्याचं महत्व कळलं, बरोबर आहे की नाही? एवढंच होतं, पाटील म्हणून घेत आहे, पाटील म्हणजे मोठंच वाटते की नाही आता? बरोबर आहे ना काका? खरं सांगा.
सही बात है.
कुणबी आम्ही हलक्या हो का म्हणजे कुणबी आले. विदर्भातले किती हुशार आहेत काका सांगा, 100 पैकी 100 कुणब्यामध्ये आहेत ओबीसी मध्ये.
आता.
आणि ते तुम्हाला आता विरोध करायले, यायला घेऊ नका आता. आहे की नाही? नागपूरला मोर्चा निघाला मराठ्याचा, म्हणजे कुणबी म्हणतात त्याला घेऊ नका म्हणाले, आम्ही रक्त सांडू बघा आता. असं शेवटाकडे मिश्रा नावाचा हे मादरचोद सुपारी घेतलेला भारतभर फिरतोय, बाबासाहेबांनी संविधान दिलं नाही. शेवट बघा, मग प्रश्न आमच्या समोर उभा राहतो की संविधान कोणी लिहिलं? आता या कोणाला विचारा, संविधान कोणी लिहिलं? बाबासाहेबांनी लिहिलं, सगळेच म्हणतात. आणि कसं लिहिलं म्हणजे काहीच सांगता येत नाही, हे प्रॉब्लेम आमचा.
बरोबर आहे.
मग समोरच्याचा विजय होतो.
हो.
बघा शेवट संदर्भ, संविधान कोणी लिहिलं यासाठी आपण सर्वांनी ऐकावं. तारीख होती 5 नोव्हेंबर 1948 ला. संविधान लिहिण्यासाठी 289 लोकांची संविधान सभा होती आणि त्यात हिंदू असलेले टी.टी. कृष्णमाचारी जे संविधान सभेचे सदस्य होते, मसुदा समितीचे एक सदस्य DP Khaitan वारले, परत त्यांच्या जागी टी.टी. कृष्णमाचारी यांना घेतलं. त्याचं भाषण मन लावून ऐका प्लीज, तुम्हाला उत्तर भेटेल. 5 नोव्हेंबर 1948 ला संविधान कोणी लिहिलं याच्यावर बुद्धाच्या माणसाचं मत नाही, हिंदूचा माणूस म्हणतोय. पुस्तक उपलब्ध आहे, नाव सांगतो मी. काय म्हणाले संविधान सभेत? बंधू आणि भगिनीनो, तुम्हाला वाटत असल काय संविधान लिहिण्यासाठी 26 ऑगस्ट 1947 ला मसुदा समिती तयार केली होती, जिचे अध्यक्ष बाबासाहेब होते. नेकल्या बाबासाहेबांनी लिहिलं का?
नाही.
कारण सगळं सोबत 6 सदस्य होते आणि बाबासाहेब एक साथ, 7 सदस्यांनी मिळून संविधान लिहिलं. बघा किती सदस्य होते, 7. संविधान लिहिण्यासाठी एकले बाबासाहेब नाही. 5 नोव्हेंबर 1948 ला टी.टी. कृष्णमाचारी संविधान सभेचे सदस्य म्हणतात, झालं काय हो? 6 सदस्य होते. एक Alladi Krishnaswami Iyer, BL Mitter, DP Khaitan, KM Munshi, N Gopal Swami Iyengar, Syed Ahmad Saadulla. काय झालं? 6 जण, एक मेला, राहिले किती 6 पैकी?
पाच.
बोला जोरात जरासं.
पाच.
एकाने राजीनामा दिला, राहिले किती?
चार.
एक विदेशात गेला, एक बीमार होता, एक राजकारणात व्यस्त होता, एक दिल्ली पासून दूर होता.
तीन. दोन. एक.
मग राहिले कोण?
बाबासाहेब.
बाबासाहेब. मी नाही, संविधान सभेचे सदस्य टी.टी. कृष्णमाचारी म्हणतात, मायनानी बहिणीनो, बाबासाहेबांच्या नेतृत्वात 7 लोकांची कमिटी होती. 7 पैकी बाबासाहेब सोडले तर 6 जणांनी पाठ फिरवली. परंतु तुमचं माझं आमच्या सगळ्या जाती धर्माच्या महिलाचं सगळ्यांचं हित लक्षात घेऊन बाबासाहेबांनी स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करून फक्त तुमच्या आणि माझ्यासाठी संविधान लिहिलं.
वा, वाजवा टाळ्या.
आणि म्हणून टी.टी. कृष्णमाचारी म्हणतात, संविधानाचे शिल्पकार जर कोणी असतील ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
वा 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 वा.
आणि हे जे भडवे म्हणतात संविधान लिहिले नाही, हे समजायचं, हे काय म्हणतात, ते कोणतं पडलेलं बियाणं होय?
क्रॉसिंगचं बियाणं.
क्रॉसिंगचं होय का?
हा.
याला जास्त अनुभव आहे, कोणते बियाणे म्हणजे ते केंद्र आहे ना, कृषी केंद्र.
क्रॉसिंगचं.
आणि पुस्तकाचं नाव सांगतो शेवट. हे मी सगळी माहिती सांगितली. पुस्तकाचं नाव आहे घटना परिषद वाद विवाद, खंड क्रमांक 7 आणि पान नंबर 231 वर. मणिमायानो आणि बहिणीनो, आज संविधानाला टार्गेट केल्या जात आहे, आज बाबासाहेबाला टार्गेट केल्या जात आहे, आज धम्माला टार्गेट केले जात आहे, बुद्धाला टार्गेट केल्या जात आहे. खऱ्या अर्थाने फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांच्या अवलाद असाल, हे संविधानाच्या आडवं येईल. अरे जसं माईच्या आडवं लेकरू येतं, कापून टाकतात, तसं संविधानाच्या जे कोणी आडवं येईल त्याला कापल्याशिवाय राहणार नाही. एवढी जर शपथ घेतली तर खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमाचं सार्थक होईल, एवढ्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.